अरे आता काय राहिलंय?
पाटील त्यांनी भयंकर कृती केलं आणि आपण निर्णय घेतलेला बाळासाहेब योग्य आहे. सकाळी सकाळी ऊन पण घेतलं पाहिजे अंगावर, म्हणून नदीच्या कडेला येऊन बसतो.
चेंडूगत मी लांब लावू शकतो. बघ कुठं गेली किक आता माझी? डोक्याच्या वर. कुठं गेली किक माझी? हो बघ, अरे कुठं केस पण आली. हो, केस उडली का वरची?
ऍक्शन.
बघ बघ, केस उडली का माझी? कुठं पण आली किक केसापर्यंत.
अरे छोट्याची केस उडली तुझ्या हवेनी.
किक व्हायचा अशी क्रॉस गेली काय? बरं असू दे, पायात ताकद पाहिजे.
बरं का गाणं
बेकार केला.
अध्यक्ष बी होतं की स्वतः.
हा.
सांगा की अध्यक्ष, सांगा.
नाही ती किरकोळ घटना होती ती. यार तुम्हाला काय करायचंय वाटाण्याचं?
नाही ना, घटना कशाला, घटना काय सांगताय? मग चालू तर मग सांगा की स्पष्ट.
नंतर सांगतो. उज्जैन इकडे बस, उज्जैन काम आहे एक, चल इकडे.
माझ्याकडे हा
हा.
ह्याला कशाला नेताय अध्यक्ष?
अरे काम आहे बाबा, नको.
मी येऊ का? अहो शहाणा सुरता माणूस आहे.
तुमचं काय काम नाही ते
चल
जा जा, काहीतरी अध्यक्षाच्या घरी झाडू लुटून झाडून काढायचं असेल त्याशिवाय तुला कशाला नेते अध्यक्षाचा घर?
अध्यक्ष मलाच येणार.
न्या न्या.
थोडं दवाखान्यात जाऊन यायचंय, ठणकतंय अजून.
हा का अजून बरं वाटत नाही अध्यक्ष?
हा हा, त्याच्यामुळं
हा ना,
जा.
कस काय विषय कस काय बदलला अध्यक्षांनी?
आम्ही राय की खरंच लाका मऊ चावलं होतं लाका. मला मी सोडल्यात आणून लाका, मला माहितीये, मला म्हणली मऊ चावलंय.
मला सांग हे बाळा, ए बाळा, नको त्याची ठीक घेऊ बाजू. अध्यक्षांनी लगेच सांगित असतं आम्ही. अहो आता स्पष्ट म्हणलं सुचलंय, दवाखान्यात चाललोय मी.
ए आम्ही काय मागच्या वेळेस मुंबईला चॅम्पियनशिपची ट्रॉफी होती.
बर
तुला मला सांग, मिसळपाव जास्त आवडतो का नाही?
हा.
पण तुला मिसळपाव खायला घालणार आहे मी सांगवीत. आणि काय करायचंय, येताना बायकोला संक्रांतीसाठी एक चांगली साडी घ्यायची तिथनं.
अरे वा.
तिथे गेल्यावर बाळकाकाचा आणि त्यांचा काहीतरी व्यवहारानं वाद झाला की बाळकाकाने घे दगड की हान तोंडा, घे दगड की हान पाटाने, असं झालंय. पण मारायचा काय घास आहे, आमच्या भावानं की त्या ब्रुसलीच्या आजोबापासून ट्रेनिंग घेतलंय, शक्यच नाही मारणं. मग उद्याला धरतं ही आणि तेवढ्यात मी येतो.
नाही, भाव म्हणला पुष्पा आहे म्हणला.
आणि मला विचारतात, चला मला मग मला विचारतात अध्यक्ष, मला सांगा त्या दिवशी काय काय झालं होतं, मारलं का काय, तोंड तोंड कशाला तुम्ही?
भाव म्हणलं पुष्पा नाही झाला, भाव म्हणलं फुसका झाला.
त्याच्या जर आधीमध्ये कुठला असेल, कारण तुम्ही डायरेक्ट गाडीवर त्याला म्हणा ना उद्या आपल्या साडी घ्यायला, आणि डायरेक्टच हिथनं निघणार, त्यापेक्षा काहीतरी कमी कमी आतनं घेतलाय बिल घेऊन किंवा असं.
बिल बिल कॉन्ट्रोल करू.
एवढ्या साडी का काय साडी
कारण ते बिलाचा मी आता उल्लेख करायचा ना 1200 ते पण तुम्हाला इथं तुम्ही घेऊ शकता आतमध्ये, लक्षात.
चालतंय. किती झालंय फक्त विचारतो. ते म्हणतील 1200.
मी इथंच थांबू ना?
आणि उज्जैन काय नसतो इथं माझ्या बिलाच्या तिथं. तिकडं चल की उज्जैन, चल बाबा.
दिसत नाही एखाद्या वेळेस.
त्यांना इकडे येऊ द्यायचं नाही का तिथे भेटणार होतं?
भेटणार आहेत नाही इकडून.
मग तुम्ही ना मग ह्यांचं थोडंसं जायला का उद्या?
त्यांना इकडे बोला.
तुम्ही येतो वर.
येऊ ना?
हा ये इकडं, इकडे की त्यांचा इकडं थोडासा इकडं लावा आपण. हं? आधी ह्यांचं पूर्ण होऊन दे. चला ready ready, roll sound, roll camera, cut.
rolling,
एक minute. Roll sound,
rolling, rolling,
roll camera, action.
अरे बापरे, संगीतच आहे.
का वा?
इकडे कसं काय?
आलती दुकानात सकरात आली, पुरीला साड्या बघावत म्हणतात.
होय का?
तुम्ही कसं काय इकडं?
अहो, आम्ही कसं काय म्हणजे बायकोला साडी.
होय.
संक्रांतीला बायकोला नकोय साडी.
मग काय तर.
संगीतच आहे.
हा.
साडी कशी वाटते?
बाया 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 बाया, लयच भारी साडी घेतली हो तुम्ही.
पूजा केवढीची?
हा?
12,500 रुपये साडी आहे.
आता काय करू, 12,500ची?
नाही मला काय होत जरा मरीनच बघा, पुरी भाजी खाल्ली, मिसळ पाव खाल्ला गेली.
घरी तुला चल, आमच्यात ते जेवायला घालतो तुला घरी. मिसळ पाव.
आलो.
कट.
कांबळे सर, कांबळे सर, कांबळे सर, बसा लवकर, चला.
ते मग तुमच्या ह्याच्यात. ए हर्षल इकडं. दिवाळी पैसे.
रामभाऊ, ही काय लावायची गरज होती का इथं?
उतरा की एवढ्या काय नेटले आणि उतर की बाईला.
पाय बघा.
लागल गुडघा बिडघा गेला, वाटी सरकली.
पाठीमाग कोण नाही दिसत तुम्हाला? सगळ्यांना इकडे यावं लागेल.
काय तुम्ही थांबायचं, तुम्ही जा तिकडे जा. गहना आणतो, बारा आणतो, टिकाव आणतो, सगळं दगाड काढतो आणि तू ट्रॅक्टर घेऊन ये, तुझ्या घराला नाही सगळं. आणि देवाची सुद्धा लगा दगडी पडले नाही तुला काय ह्याला. आतापर्यंत गाणं गावात तू कुणा कुणाला मारलं रे? हा?
शब्दाने माणूस मरताय, त्याला घाबरायचं कशाला?
ओळखलं का मला?
नाही ओळखलं बाबा, आपल्या काय ध्यानात नाही. नवरा परमेश्वर आहे.
माझं एवढं चांगलं चाललंय.
त्याला बोलू द्या, कशाला भांडता? आणि मग तुम्ही घ्या.
आज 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 परत भांडण झाले का परत?
अहो, काय ही भात आहे का काय?
आपापल्या घरी जावा.
काय मी कुठं काय बोलू?
जावा, जावा, जावा. तुम्ही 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 जावा, जावा लवकर जावा. हा बघ ना, आपलं किती चांगलं चाललंय, 8 दिवस झालं.
त्यांच्या बायकांना शिवाय देते.
संगत गुण कुठं चांगला आहे तवा, संगती लोक कुठं चांगली ती
ना. मी गेलो म्हणा संगत गुण.
हा ही गेली
मी उठून जातो.
आपण
परत उभं राहायचं.
हा उभं राहणार, ती सुरू होईल त्यावेळेला. त्या आल्या उभं राहा, कुठे साडी वगैरे त्यांचा आवाज चढायला लागल्या उभं राहायचं. तुम्ही विचारा काय झालं काय.
आता इथनं सुरुवात होता अध्यक्ष, लग्न करून लय ताप झाला गाडी.
हा घ्या.
नीट सांगा साडी कुठे?
कट.
आता आवाज अडकतोय, नंतर आवाज सुद्धा निघणार नाही. भांडण सुद्धा मिटवायला नाही तंटाची, लक्षात घ्या.
थरथर का कापताय?
अशक्तपणा आला, अशक्तपणाने. ऐक, कसली साडी? फक्त तू म्हणायचं की मला काय माहिती, उलट तुमच्याच नवऱ्याने उपाशी आणलंय, ही चारतोन ती चारतोन, उपाशी मेलो दिवसभर. तुम्ही नवऱ्याचं कशाला तुम्ही जाता? हा
ऑर्डर
12.5ची तुम्ही लगेच काय सांगू नका, तो सांगेल 12,500ची घेतली म्हणून.
हा हा.
त्याला एवढंच क्लू द्या की आमच्या ह्यांच्याबरोबर दुकानात साड्या आणा गेलता का नाही.
अरे मला गाण्याचं
असं करा की असं घ्यायचं, ह्याचं दोन कडवी म्हणून काय म्हणायचं?
दोन कडवी उद्या की.
हो काय वगैरे गैवर घातलाय, गैवर गैवर म्हणायचं. काय गैवर घातला सकाळपासून गैवर म्हणायचं, गैवर.
हा
Roll sound, roll camera,
rolling.
तर मग अध्यक्ष आहे का नाही, त्यांनी कोणाला तर साडी घेतली या सुभाषरावने. अहो तर त्यांच्या काकी इतक्या चिरडल्यात ना. आम्ही बसलो होतो छोट्या गाना मीरा आम्ही सगळी बसलो होतो तिथं. आमच्या आमच्या चौका पांजानातच त्यांची आबरूच काढली.
आणि मग ह्याच्यात काय नाव आले? त्याचा मित्रच असलाय गपचूप साड्या पुरवणार. तेव्हा काय केलं नवान तवा.
त्यांनी दुकानात काढा आणि त्यांनी पोच करायच्या.
खणखणीत.
हा तुमचा पैलवानाचा खणाना.
हो, सगळ्या तालमीतल्या पोरांना आम्ही सेंद्रिय देतो.
काय म्हणता?
हो केमिकल नाही, रोग नाही, खणखणीत.
हो, हा
संगत गुण वाईट.
संगत गुण, संगत गुण हेच मला सांगायचं होतं. संगतीत राहिल्यामुळं हा परिणाम झाला.
नाही नाही, चूक करायला लागलं. हा मी घेतो पहिला, नंतर तुम्ही निगेटिव्ह करा. हा बोला, बाईला साडी दिली. का?
एक मिनिट, आता बरोबर बरोबर टेम्पो आहे. पिशेत आता तुम्ही काय म्हणायचं?
असं करते निघून जाते.
म्हणायचं मी माझं गाराणं मांडायला आली का तुमचं भांडण मिटवायला आली?
विश्वास.
कट.
मी काय म्हणतो?
Roll sound, rolling, roll camera.
मग मी काय म्हणलं, दरवर्षी ती स्वतः साडी आणतीस संक्रांतीसाठी, मग आपण ह्या वर्षी साडी आणायची आणि तिला सरप्राईज द्यायचा म्हणून उज्जैनला घेऊन. शेवट तुम्ही पण सांगा बरं का ताई, तिघांच्या माझं आयुष्य वाचलंय.
हे जर दुसऱ्याला चांगला सल्ला देत असाल तर तुम्हीच त्यांच्यावर असं केलं कसं व्हायचं?
सतीश पुत्र ना.